त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय भव्य दिव्याचा भरणात केसरी पंधरेकरांचा भव्य दिव्याचा मैदान आजच्या मैदानातील आठ नंबरचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक आठ मधून गाडी सिद्धार्थ प्रसन्न बापूसे डांबेकर वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक आठ वरून बापूसाहेब डांबेकर वडकी पुणे जगदीश बापू शिंदे उरडी देवाची आणि कुमारी साली संतोष मोडक वडकी पुणे यांचा घरचा साथ पडला बावीस अकरा पिस्टन मोठा आणि बारका पिस्टन बावीस अकरा पिस्टन पिस्टन ची अशी गाडी आजच्या भव्य दिव्यातील आठ नंबर चे मांग करी सुंदर शिस्त पद्ध दर्शक मडा ज्या पद्धतीने या बारामती तालुक्याचे या भरगाडी क्षेत्रामध्ये चालू झाल्यापासून संघटना सक्रिय झाल्यापासून आवर्जून नाव घेतलं जातं असा बारामती तालुक्यातील पंधरेकरांचे भव्य दिव्या असा भारत केसरी मैदा आणि आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवला पाच क्रमांक सात मधून पाल गाडी समर्थ डेरी गणेशेठुले नातेसाठी बाजी ग्रुप खडकवासला भंटी शेठ भोडके या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला अशी गाडी पळाली समर्थ डेरी गणेश शेठ घुले भंटी शेठ भोडके शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांचा या ठिकाणी काशी पळाला आणि त्याच्या जोडीला आपल्याला मोरा हरण्या ग्रुप मुळशी यांचा आदत किंगर रामा पळाला सुंदर गाडी पळवली संतुडावर मोरगावकरांनी ते आजच्या भव्य दिव्य मैदानातील सात नंबरचे मान करी सुंदर असं शिस्त कथ पारदर्शक मैदान कुठल्या गाडी मालकावरती अन्य नाही कटाला सुधारणा सीमेला सुधाना आणि फायनल ला या असंधरेकरांच्या मैदान, मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला तास क्रमांक एक मधुरपाली गाडी महालक्ष्मी प्रसाद शिरजीत श्रीराम पालवे साहेब सदाशिवनगर पंधावडे या गाडीचा अच्छा आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक एक वरून पीएसआय शिरजीत श्रीराम पालवे साहेब नगर यांचा या ठिकाणी साहेब्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला दादा नारायण माने संतोष माने कणेरकरांचा या ठिकाणी रॉकेट त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पळाला साहेब्या आणि रॉकेट ची अशी गाडी अच्छा भव्य देवी मैदानातील सहा नंबरचे चे सुंदर सुंदरा मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये मा पाच आणि चार साठी बैरोनाथ केसरी पंढरेकर मैदान हिंद केसरी वारग्यासू पंधरे यांच्या विशेष आयोजनाखाली मैदान संपन्न झालं आणि चार आणि पाच साठी आटी आणि तटेची लढत झाली त्या लढतीमध्ये आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यांना चार आणि पाच साठी विभागून बक्षीस देण्यात आली आहे आणि त्या दोन गाड्या पाच क्रमांक दोन वरती हरहर महादेव प्रसन्न श्री साई सागरनाणा फुले तांदूवाडी बारामती आणि दुसरी गाडी आहे जारवान के डावर या तोर ना सामना निकाल दिला जाणार पळाली साईसागर नाना खोडे मुंबई पोलीस शेंतून खुडे, पोली खुडे तांदेवाडी बारामतीकरांच्या या ठिकाणी पक्ष्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला कुमारी वंशिका प्रदीप शेळके होळीचा गाव सौरव डायव्हर ढवळकरांचा या ठिकाणी चकमक पळाला चकमकाने पक्ष्याची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिवास या मैदातील चार आणि पाच नंबरचे मानकरी ठरली आणि दुसरी गाडी पाहिली तास क्रमांक चार वरती संजय शेठोई संजय शेठ आठोळे रावण बँस गाडीखेड यांच्या ठिकाणी लावणपणातील आजड्यावर कुरबावीकरांचा बबला पाहिला बबल्या आणि रावत पक्ष आणि चकमा आजच्या भव्य दिव्याच्या भैरवनाथ केसरी पंधरेकरांच्या मैदानाची चार आणि पाच नंबरचे विभाग क्रमांकाचे मानकरी सुंदर असं शिस्तबद्ध भैरवनाथ केसरी पंधरेकरांचं एक शिस्तबद्ध आदर्शवादी कुठल्या अगर गाडी ते अन्याय असा माझा संपर्क झाला आणि आजच्या मागण्यामध्ये तीन नंबरचा मान पटकवला पाच क्रमांक पाच मधून पलीगाडी सिद्धेश्वर प्रसन्न कुमारी स्वराविनोद मतकर कोराळे ही बुध्रुआचा आजच्या मागण्यामध्ये तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली स्वरा विनोद मतकर खोराळे यांचा या ठिकाणी राजा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सृष्टी मनोज खोमणे कोराळेकरांचा या ठिकाणी शिरपा उर्फ कॅरी बॅग पळाला कॅरी बॅग आणि राजा जी अशी गाडी आजच्या भव्य दिव्या मद्यातील तीन नंबर चे मान खरे अशी गाडी तिसऱ्या नंबर साठी पात्र केली सुरज ड्रायव्हर मोहळकर सुंदर अशी लढत तीन गाड्यांमध्ये झाली त्यामध्ये अधिक दोन गाड्यांमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत आटी तटीची लढत झाली आणि आजच्या भैरुनाथ केसरी पंधरेकरांचं भव्य असं मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये दोन नंबरचा मान पटकवला तास क्रमांक तीन मधून पालीवाडी नौकटीनाथ कसन मयूर सरस पंधरे सुट्टी मेकर उदयदाजी कर या गाडीचा आजच्या वादनामध्ये द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली नवखंडनाथ प्रसन्न मयुर सन पंधरे सुट्टी मेकर उदयदाजी कदम या नावावरती नशेबाज मावलं डॉक्टर संदीप कुंडलकर रुपेश डाबले शुभम बिचुपले यांचा या ठिकाणी चिमण्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला विकास राठोड छत्रपती संभाजीनगर अमर जाधव अटिल डाव तामखडा यांचा या ठिकाणी चेंडू पळाला चेंडू आणि चिमण्या आजच्या भव्य दिव्या अशा दोन नंबर चे मानकरी आणि आजच्या वादनातील भैवनाथ केसरी पंढरेकरांचे भव्य दिव्य दिव्यांचे मैदान आजच्या मैदानाचे आयोजक आदरणीय संदीप उर्फ महाराज जग्ता मनजाबा जगता पंधरे सूर्यजप्पा भोटे आणि आदरणीय नितीनसेथव आणि हिंद केसरी वालगा ग्रुप पंधरे आणि अखिल भारतीय रेल्गाडी संघटना बारामती तालुका यांच्या विशेष वीश मार्गदर्शनाखाली आयोजनाखाली मैदान संपन्न झाला आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक सहा मधून पालवारी ओम सायना कृष्णकुमारी सौर्य देव द्वेकरपा लोडंद शंभू महादेव महा पृथ्वीराज गाडीचा खुटवाळ मैदानामध्ये पुणे क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली सहा वरून पृथ्वीराज बाबा खुटवार फुरसुंगी कुमारी शहरा दैवत गोवेकर लोनंद पाटील खोरेगाव यांचा या ठिकाणी बैजा पळाला आणि त्याच्या लढेला पळाला मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर सोरा विकास गायकवाड करंजी यांचा या ठिकाणी लखन लखन आणि बैजा अच्छा भव्य दिव्याशा भरनाथ केसरी एक लाख अकरा हजाराचे एक नंबरचे मानकरी ठरले आहे सुंदरासी वारीपाली किशोर नगर आणि आजच्या मैदानातील एक नंबर चे मानकरी ठरली आहे विजेत्या सर्व